मराठी भाषेला महानुभावापासून ते अगदी अलीकडच्या मोबाईल युगातील मराठी परंपरेचा एक दीर्घ असा वारसा आहे. मराठी साहित्याची महानता ओळखण्यासाठी आणि त्याचा सन्मान करण्यासाठी मराठी राजभाषा दिवस साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी राजभाषा दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मराठी भाषेचं वैभव जपण्यासाठी, तिचं संवर्धन करण्यासाठी आणि मराठी भाषेचा प्रचार व प्रसार या मुख्य धोरणास अनुसरून लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात मराठी भाषा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन स्नेहल कुंजीर हिने केले. यावेळी प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका प्रियांका व्यवहारे, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका स्नेहल म्हांगोरे, तर शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, गणेश साखरे, चेतना कदम, रोहिणी शिंदे व आदी मान्यवर उपस्थित होते.